आणि मी आल्या आल्या इथं बघितलं, काय पोस्टर लागले होते की हेली मंजूर केलं. अरे बाबांनो, माझ्याकडे सगळे जी आर आहेत. तुम्ही कुठेही मला बोलवा. अनेक वेळा मी बोललेलो आहे, मी घाबरणारा माणूस नाही, भिडान भिडणारा माणूस आहे, भिडणारा. त्यामुळे तुम्ही जिथंही बोलवा, सगळे कागद घेऊन येतो, सगळे कागद घेऊन येतो, सगळे जी आर घेऊन येतो. मग दाखवा की हे सगळी कामं कुणी मंजूर केलेली आहेत. उगाच हवेत नका बोलू. तुम्ही जी कुठली यात्रा काढली चांगली गोष्ट आहे. साडेचार वर्ष मतदारसंघात तुम्ही दिसला नाही आणि यात्रेत जे काय तुमची चिली मिली चंगू मुंगू बसलेली असतात ते ते कदाचित टाळ्या वाजवत असतील, वा वा करत असतील. तुम्हाला हेच करायचे पुढचे वाच पाच वर्ष त्यांचीच वा वा ऐकायची. मी अभिमानाने सांगतो, इथं असणाऱ्या जनतेच्या साक्षीने या लोकांचं माझ्यावर प्रेम आणि माझं यांच्यावर प्रेम इतकं आहे की पुढचा आमदार मीच त्या ठिकाणी होणार आहे. याला अहंकार नाही म्हणत, याला प्रेम म्हणतात, प्रेम.